नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला आता मग आपण सविस्तर व्हिडिओ पाहूया. आत्ताच आलेल्या बातमीनुसार राज्यातील अतिवयोवृद्ध निवृत्तीधारकांना राज्य सरकारने मोठा दिलासा दिलेला आहे. शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या आणि ज्यांचं वय 80 वर्षापेक्षा जास्त आहे अशा निवृत्तीधारकांना केंद्र सरकारप्रमाणे मोबदला मिळणार आहे. याबाबतचा निर्णय राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला आहे. कोणाला कोणता मोबदला मिळणार आहे त्यात आपण पाहूयात सविस्तर. ज्यांचं वय 80 ते 85 वर्ष आहे त्यांना केंद्राप्रमाणे 20% वाढीव मोबदला मिळणार आहे. ज्यांचं वय 85 वर्ष ते 90 वर्ष आहे त्या निवृत्तीधारकांना 30% वाढीव मोबदला मिळणार आहे. ज्यांचं वय 90 ते 95 वर्ष निवृत्तीधारकांना 40% वाढीव मोबदला मिळणार आहे. ज्यांचं वय 95 ते 100 वर्ष आहे अशा निवृत्तीवेतनधारकांना 50% वाढीव मोबदला मिळणार आहे. ज्यांचं वय 100 किंवा त्यापुढील निवृत्तीधारकांना 100% वाढीव मोबदला मिळणार आहे. राज्यातील शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत नेमण्यात आलेल्या समितीने अहवाल सादर केलेला असून त्याचा अभ्यास केला जाईल आणि येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यावर अंतिम निर्णय घेतला जाईल, असे राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. राज्यातील सर्व शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी जवळपास 17 लाख कर्मचाऱ्यांनी दोन वेळेस संप पुकारलेला होता. त्यानंतर येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यावर अंतिम निर्णय घेण्यात येईल, असं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सुबोध कुमार समिती यांनी रिपोर्ट सादर केला. त्यात अतिरिक्त मुख्य सचिव वित्त आणि सेवा यांचा अभ्यास करेल. प्राप्त अहवाल आणि परिस्थिती यावर अधिवेशनामध्ये निर्णय घेतला जाईल. संघटनांच्या मागणीनुसार राज्य शासनाने महत्त्वाचे 5 निर्णय घेतले आहेत. त्याची माहिती देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की 31 मे 2005 पूर्वी जाहिरात दिलेल्या अधिसूचित केलेल्या पदांवरील नियुक्त्यांना महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 अंतर्गत समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे.
याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मान्यतेसाठी ठेवण्यात येणार असून त्याचा लाभ सुमारे 26,000 अधिकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. यासोबतच 80 वर्षावरील निवृत्तीवेतनधारकांना केंद्राप्रमाणे अतिरिक्त निवृत्तीवेतन अदा करणे, सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदानाची मर्यादा केंद्राप्रमाणे वाढवणे, निवृत्तीवेतन अंशराशीकरण, पुनर्स्थापना कालावधी कमी करणे आणि वित्त व लेखा विभागातील सेवा प्रवेश नियमांमध्ये बैठक झाली असून त्याचा निर्णय अंतिम टप्प्यात असल्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितलेले आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला तरी आपण कृपया व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.